महत्वाची, सर्वात ताजी ब्रेकिंग अपडेट तुम्हाला आज मी देतोय. तिकडे संतोष लहाने सरांच्या युट्यूब चॅनलवर, टेलिग्राम चॅनलवर तुम्ही फोटो बघितले असतील, ते तिकडे प्रयत्न करतायत तिथून कृषी विद्यापीठसाठी. आणि आज मी वरिष्ठ पर्यवेक्षक म्हणजे सिनियर सुपरवायझर सध्या कृषी विद्यापीठ साठी म्हणून काम करतोय. तर तेव्हा कृषी विद्यापीठमध्ये जाण्याचा योग आला, काही मंडळींशी भेटण्याचा योग आला, त्यांची नावं मी इथे डिस्क्लोज करू शकत नाही, परंतु खूप महत्वाची माहिती भेटली. एवढी महत्वाची माहिती भेटली की असं वाटतंय की यार जाहिरातीसाठी कोणी प्रयत्न करत नव्हतं, परंतु असं केल्याने जाहिरात येईल, त्याचा फायदा म्हणजे इनडायरेक्टली आपल्याला होईल, परंतु आपल्याला होता होता त्यांचे पण खिसे भरल्या जातील, अशा गोष्टी सध्या कृषी विद्यापीठामध्ये चालू आहेत. त्या मी शेवटी सांगणार आहे, परंतु त्याआधी संतोष सर तुम्हाला काही माहिती देतील आज काय काय झालं त्याबद्दल. परंतु त्याआधी सर्व विद्यार्थ्यांना एकच विनंती करतो की संतोष लहाने सर, manish mankar सर हे दोन जण कृषी विद्यापीठसाठी, krushisevakसाठी लढत राहतील, झगडत राहतील. तुम्हाला ज्या काय कमेंट करायची, जे काय करायचं ते करा, परंतु आमचा हक्क आहे, आम्ही तुमच्यासाठी करतो, मोफत करतोय, त्यामुळे आमचा हक्क आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच या व्हिडिओला डबल टॅप करून लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. सर, पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की जेव्हा तुम्ही एखादे आमदार असतात विधानसभेमध्ये जे प्रतिनिधित्व करतात त्या भागाचं, आणि तेच आमदार कृषी विद्यापीठाचे कार्यकारी सदस्य असतात किंवा कार्यकारी मेंबर असतात, तेव्हा तुम्ही त्यांना भेटता, त्याचा इफेक्ट काय पडतो? कारण तुम्ही दुसऱ्यांदा भेटले, दुसरी भेट होती, त्याबद्दल तुम्ही स्पष्टीकरण द्या सर.
सर्वांना प्रथमतः नमस्कार. आणि बघा, जसं की आपल्याला 2 दिवसापूर्वीच आपण सांगितलं होतं की विद्यापीठ भरतीसाठी आपण प्रयत्न चालू आहेत. आज manish mankar सरांनी सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी एकदम सगळ्यात मोठं गिफ्ट म्हणायला हरकत नाही अशी एक ब्रेकिंग न्यूज सुद्धा आणलेली आहे. परंतु जे तुम्हाला आम्ही बोलून दाखवलं होतं ते सत्यात उतरण्याचा प्रयत्न हा आमचा 100% नाही पण कमीत कमी 98 ते 95% तरी असतोच आणि त्या पद्धतीने आम्ही मार्गक्रमण करत असतो. ज्यावेळेस सर आज विधानसभा सदस्य जे की आमचे लातूर ग्रामीणचे आमदार माननीय रमेश आप्पा कराड साहेब आहेत, यांना परत एकदा मी निवेदन घेऊन गेलतो आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती असो की ते वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कार्यकारिणी सदस्यापैकी एक आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडे पाठपुरावा जर केला तर आपल्याला विद्यापीठामध्ये सध्या काय चालू आहे आणि जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते या संबंधित माहिती मिळते आणि एक हक्काचा माणूस, एक जवळचा माणूस आम्ही म्हणून त्यांच्याकडे सतत पाठपुरावा करत असतो. ज्यावेळेस साहेबांकडे गेलो त्यावेळेस त्यांनी पत्र वाचलं आणि त्याच्यावर मी संदर्भ ऑलरेडी टाकला होता की 13 जानेवारी 2025 तारखेला तुम्हाला अगोदरच या संदर्भामध्ये आम्ही लेटर दिलेलं होतं. साहेब, त्यावर तुम्ही काय कारवाई केली का, का फक्त आमचे पत्र धूळखातच पडलेले आहेत, या बाबतीमध्ये मी त्यांच्याशी चर्चा केली. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की तुम्ही जे पत्र दिलेलं आहे त्या बाबतीमध्ये जे की PA Borade साहेब आहेत त्यांच्यासोबत त्यांना कॉन्टॅक्ट केला. त्याच्यानंतर जे आपले विद्यापीठावर जे बाकीचे हे आहेत, कुलगुरू असतील किंवा बाकीचे मेंबर असतील, त्यांच्यासोबत ज्यावेळेस चर्चा झाली त्या चर्चेतून एक मुद्दा बाहेर आला सगळ्यात महत्त्वाचा, तो म्हणजे या गोष्टीवर आमची कारवाई चालू आहे, परंतु आम्ही तुम्हाला असं सांगू शकत नाही की याच महिन्यामध्ये जाहिरात येईल, एवढ्या दिवसातच जाहिरात येईल, पण जाहिरात 100% येणार हे तितकंच खरं आहे. परंतु साहेब म्हणलं जर आम्हाला फक्त आश्वासनावर आश्वासन मिळत असतील तर आम्ही वाट तरी किती दिवस पाहायची, हा पण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जर तुम्ही 100% आम्हाला खात्रीशीरपणे असं सांगितलं की मुलांना सांगा बिनधास्तपणे तुम्ही अभ्यास करा आणि या महिन्यामध्ये तुमची 100% जाहिरात येईल, त्याच्यामुळे काळजी करू नका, असं जर तुम्ही सांगितलं तर आम्हाला कुठेतरी एक, सर माझा आवाज येत नाही का? आवाज क्लिअर आहे का सर माझा?
येतोय, आवाज येतोय, क्लिअर आहे, बोला बोला.
ठीक आहे. जर तुम्ही आम्हाला खात्रीशीर सांगितलात तर आम्हाला कुठेतरी अभ्यास करण्यासाठी किंवा जे मुलं एकदा म्हणजे एकदम चिंतेमध्ये आहेत, त्यांना कुठेतरी त्या नैराश्यातून बाहेर काढण्यासाठी आम्हाला मदत होईल आणि त्याच गतीनं अभ्यास करतील. कारण ऑलरेडी कृषी सेवकची जी 1-1.5 वर्षाचा टप्पा होता तो संपूर्ण संपून गेलेला आहे. आता विद्यार्थी वाट पाहत आहेत नवीन जाहिरातीची. जर तुम्ही आम्हाला एक आशेचा किरण दाखवला तर त्याच पद्धतीने आम्ही अभ्यास करू जोमाने आणि आमच्या हक्काची नोकरी मिळवू. अशा पद्धतीचं ज्यावेळेस आमची चर्चा झाली त्यावेळेस साहेबांनी परत एकदा ते त्यांच्या PA कडे दिलेलं आहे लेटर. बघू 1-2 दिवसामध्ये त्या गोष्टीचा मी फॉलोअप घेतो. आणि त्यांनी अजून एक महत्त्वाचं भाष्य केलं ते म्हणजे या संदर्भामध्ये लवकरच एक विद्यापीठामध्ये मी मीटिंग अरेंज करतोय आणि लवकरात लवकर याबद्दल कारवाई करून तुम्हाला नक्कीच याच्यातून कशा पद्धतीने आपल्याला भरती लवकर होईल याच्याकडे आमचं लक्ष असेल सर.
धन्यवाद सर. एक म्हण आहे की बाबा जो आयुष्यामध्ये चांगलं काम करतो किंवा जो सगळ्यांना सोबत घेऊन चालतो त्याचे पाय नेहमी ओढले जात असतात. आणि संतोष लहाने सर, manish mankar सर यांचे पाय तुम्ही दोन्ही ओढले आणि ते छाटून जरी टाकले तरी आम्ही लंगडत पांगडत या विद्यार्थ्यांसाठी काम करत राहू. कारण एवढी गोष्ट का बोलतो, छाती ठोक बोलतो, कारण एक रुपया सुद्धा खाल्लेला नाही पोरांनो कोणाचा सुद्धा. त्यामुळे तुम्ही किती पण कमेंट मारा रे, एक रुपयाचं सुद्धा आम्ही काय म्हणतात त्याला, एक रुपयांची सुद्धा आम्ही कोणाचे दबलेलो माणसं नाहीये. त्यामुळे आम्ही मोफत काम करतोय, करत राहू. ठीक आहे, हो करतो, वाढवतो आमचं चॅनल, आमच्या फायद्यासाठी करतो, त्यासोबत तुमचा फायदा सुद्धा होते. त्यामुळेच एवढ्या मोठ्या आतमधल्या ब्रेकिंग न्यूज आम्हाला माहिती पडतात, ते देण्याचं काम आम्ही करतो आणि आम्हाला वाटतं की ते काम महत्वाचं आहे. त्यामुळे तुमच्यासारखे हजारो मुलांनी जरी कमेंट केलं तरी आम्हाला फरक पडणार नाही. बोंबला भुंका किती भुंकायचं ते, ठीक आहे. तर दुसरी ब्रेकिंग न्यूज अशी आहे सर की एखादी जाहिरात येण्यासाठी, बरं बोला सर, तुम्ही बोला या विषयावर.
सर, आवाज येत नाही तुमचा. माईक अनम्यूट करा, माईक अनम्यूट करा, आवाज येत नाही तुमचा.
जे ब्रेकिंग न्यूज द्यायची सर ती शेवटी तुम्ही म्हणजे द्या. त्याच्या अगोदर जी मुलं आज कमेंट केली, जे ग्रुपवर आपलं सध्या जी चर्चा चालू होती त्याबद्दल मला 2 मिनिटात बोलायचे आणि त्यानंतर तुम्ही सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज मुलांना द्या. बघा सर, तुम्ही म्हणतात की आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, आपण सगळ्यांसाठी मोफत सगळ्या गोष्टी देतोय, परंतु एक शेर आहे सर, मला ते मुद्दाम याच्या अगोदर पण लाईव्ह मध्ये सांगितला होता आणि आज पण तो मुद्दाम या सगळ्या लाईव्ह मध्ये मला म्हणून दाखवायचा. बघा, कभी सलमान के बालों पे मर गए, कभी कटरीना के गालों पे मर गए, कभी चेहरे पे तो कभी चालों पे मर गए, ऊपर बैठ के भगत सिंह कहते होंगे यार सुखदेव राजगुरु हम भी किन इंसानों के लिए मर गए. म्हणजे त्यांना बी प्रश्न पडला की बाबा आपण कोणत्या लोकांसाठी मेलो, जर हे लोक एवढं करून सुद्धा कधी सुधारणार आहेत. आणि मी आणि manish mankar सर जीवाचं रान करतोय, स्वतःचे पैसे खर्च करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, तरी या लोकांना जर किंमत नसेल तर या गोष्टीला कसलाही अर्थ नाही आणि या गोष्टीला कसलाही तथ्य नाही. परंतु तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, आम्हाला काही फरक पडत नाही. तुम्हाला एक सांगतो, भले आम्हाला नोकरी मागच्या krushisevak भरतीमध्ये लागली नसेल, कदाचित म्हणतो मी नसेल, भविष्यात कधी लागेल नाही लागेल हे आम्ही सांगू शकत नाही, परंतु देवाने कदाचित आम्हाला विद्यार्थ्यांसाठी काम करायला हे प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे. विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्या गोष्टींचा आढावा किंवा माहिती देण्यासाठी जर आमच्या स्वरूपाने किंवा आमच्या मदतीनं जर विद्यार्थ्यांचं कल्याण होत असेल तर आम्ही जी झोप आहे संध्याकाळची ना ते शांततेनं आणि निवांत झोपतोय. कारण असं वाटतंय बाबा आम्ही कुठेतरी न्याय देतोय. कधी कोणत्या विद्यार्थ्यावर अन्याय होत असेल ना तर आम्ही ठामपणे तिथं उभा टाकतोय, बाबा हे चुकीचं आहे आणि हे परत नाही झालं पाहिजे. सर आपण आपलं काम करत राहू, भले कोणी किती कमेंट मारले आणि काही केलं तरी काहीच फरक पडत नाही. मला एक कळतंय सर, निस्वार्थ आणि प्रामाणिकपणे जर आयुष्यामध्ये काम केलं तर देव त्याच्या पाठीशी उभा असतो आणि ठामपणे उभा राहतो आणि त्याला कधीच कमी कोणत्या गोष्टीची कमी पडत नाही. त्याच्यामुळे आपण आपलं काम करत राहू बिनधास्त. आणि सगळ्यांना मला सांगायचे बाबा आमचे प्लॅटफॉर्म आम्ही तयार केलेले आहेत, असं नाही की आम्ही फक्त तुमचे लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो याने कोणताही फरक पडत नाही आणि या गोष्टींना आम्ही भीक सुद्धा घालत नाही. फक्त वाईट या गोष्टीचं वाटतंय, ज्या लोकांनी तुम्हाला लुबाडून म्हणजे तुमचा अक्षरशः तुमच्यावर पैसे कमवले, सगळ्या गोष्टी केल्या, त्या लोकांना तुमच्या तोंडातून ब्र निघत नाही आणि जे लोक तुम्हाला निस्वार्थी आणि प्रामाणिकपणे काम करतात त्या लोकांना तुम्ही सहज बोलून जातात, फक्त त्या गोष्टीचं वाईट वाटतं. आज मुद्दामून या गोष्टीवर मी हायलाईट करतोय किंवा त्या गोष्टीला मी टार्गेट करतोय, कारण का वाईट वाटते की आपण प्रामाणिक प्रयत्न करून सुद्धा समोरचा त्या गोष्टीला न्याय देत नसेल तर ती गोष्ट कुठेतरी मनाला खटकते. आणि त्याच्यावर अजून एक शेर घेऊन आलोय, हम भी दरिया है हमें अपना हुनर मालूम है, हम भी दरिया है हमें अपना हुनर मालूम है, जिस तरफ भी चल पडेंगे रास्ता हो जाएगा. त्याच्यामुळे टेन्शन नाही, आम्ही आमच्या पद्धतीने काम करत राहू आणि काम करणार. त्याच्यामुळे जेवढं काही आमच्या पद्धतीने होईल तेवढं आम्ही करू. तुम्ही साथ देताल नाही देताल तो तुमचा प्रश्न आहे, परंतु येणाऱ्या ज्या काही जाहिराती असतील किंवा कोणतीही माहिती असतील ते निशुल्क, प्रामाणिक आणि आम्ही तुमच्यापर्यंत शेवटपर्यंत पोहोचू, शेवटच्या क्षणापर्यंत पोहोचू, त्यात काही अडचण नाही. मला आज एक दोन जणांचे मेसेज आले, मी आता सध्या माझ्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवलंय, सर तुम्ही एवढी धावपळ करता, सगळं करता, तुम्हाला पैशांची गरज लागत नाही का? तुम्ही तुमचा स्वतःचा अभ्यासाचा वेळ वाया घालून यामध्ये किती गुंतून पडता? तर मला खरंच म्हणजे एवढे लोक आपल्यासाठी म्हणजे त्यांना वाईट वाटते सगळ्या गोष्टीचं, पण काही लोक, काही नालायक लोक जर कमेंट करत असतील तर त्यांच्याकडे लक्ष न दिलेलं बरं. कारण मला वाटतंय जर 100 लोक असतील तर त्याच्यापैकी 10 असते जे की टाकून दिलेले असते, डोक्यावर पडलेले असते, त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. आपण आपलं काम करत राहू. देवाने आपल्याला खूप काही दिले आणि आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की आपण गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी आयुष्यभरासाठी लढत राहू. सर, ही देवाने आपल्याला एक दिलेली संधी, हे वरदान दिलेलं आहे, त्यासाठी आपण काम करत राहू.
सर तुम्ही बोललात शेवटी सांगा, पण मी शेवटच करतो या व्हिडिओचा, कारण जास्त व्हिडिओ लांबवण्यात सुद्धा हे नाहीये, अर्थ नाहीये. त्यामुळे डायरेक्ट मुद्द्यावरती मी येतो. आणि ह्या गोष्टी मी ज्या सांगतो ना, तर काही मुलांना असं वाटत असेल की बाबा ह्या कशा काय, कुठल्या बेसवर सांगतो. तर मी एका विद्यापीठाच्या पदावरती म्हणजे विद्यापीठाच्या अंडर काम करतो, त्यामुळे मला तिथं फोटो घेता येत नाही, मला तिथं काही हे गोष्टी करता येत नाही, कारण मी त्या संविधानिक पदावरती आहे. त्यामुळे ज्या गोष्टी आम्ही बोलतो त्या आमचं नाव न घेण्याच्या अटीवर त्या फक्त मी सांगू शकतो, राईट. तर बघा, आजची अशी न्यूज आहे की मी ॲज अ सिनियर सुपरवायझर जेव्हा सेमिस्टर एंडचे पेपर कलेक्ट करण्यासाठी परभणी येथे गेलो, तेव्हा गव्हर्नमेंटची माणसं असतात आणि आमचे आदर्श असतात, आमचे गुरु असतात, आमचे रिस्पेक्टेड असतात, आमचे गाईड राहिलेले असतात, आम्ही त्यांच्या सानिध्यात शिकलेलो असतो, त्यांच्याकडून गोष्टी निघतात. ते सांगत नाही की हे कुणाला सांगा, परंतु ती हिंट घ्यावं लागतं. तर बघा, आज जेव्हा कृषी विद्यापीठामध्ये गेलो, तो जो परिसर असतो ज्याला आपण एक्झाम डिपार्टमेंट म्हणतो, त्या एक्झाम डिपार्टमेंटमध्ये जेवढेही माणसं होते तेवढ्या माणसांच्या ऑर्डर निघाल्या होत्या प्रमोशनच्या. म्हणजे उदाहरण सांगतो, जर एखादा शिपाई असेल त्याचं प्रमोशन क्लर्क, एखादा क्लर्क असेल त्याचं प्रमोशन सिनियर क्लर्क, एखादा सिनियर क्लर्क असेल आणि तो ॲग्रीचा असेल त्याचं प्रमोशन JRA, एखादा JRA असेल त्याचं प्रमोशन SRA, एखादा SRA असेल तर त्याचं प्रमोशन AP, AP असेल तर असोसिएट, असोसिएट असेल तर हेड, अशा म्हणजे ग्रुप डी पासून तर ग्रुप म्हणजे क्लास 1 पर्यंत प्रमोशन झाले. आणि एवढ्या मोठ्या प्रमोशनच्या फाईल होत्या, एवढ्या मोठ्या की 1 GB data सुद्धा त्या माणसाला डाउनलोड करायला कमी पडला. 1 GB data सुद्धा, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमोशनच्या फाईल होत्या, एवढ्या ऑर्डर होत्या एका विद्यापीठाच्या. हे आज एका विद्यापीठाचं माहित पडलं. हे चारही कृषी विद्यापीठामध्ये चालू आहे की क्लास 4 पासून तर क्लास 1 पर्यंत जेवढ्यांचे प्रमोशन होते तेवढ्यांचे करून टाकले. हे कशासाठी केलंय?
त्यांच्या तर फायद्यासाठी झालंच आहे, परंतु याच्यामुळे काय होईल, ज्या ज्या लोकांचे प्रमोशन होते प्रमोशन होऊन वरती गेले आणि आता किती जागा राहिल्या खऱ्या हे कृषी विद्यापीठाच्या प्रशासनाला समजणार. याच्यामधून काय होईल, आकृतीबंध जो तयार करायचा होता, ज्याला वेळ लागत होता तो फास्ट होईल. कारण इथं काय होणार आहे, इथं ज्याला प्रमोशन भेटलं तो आनंदी, तो खुश, तो चांगलं काम करणार. म्हणजे आज पेपर घेता घेता असं वातावरण होतं डिपार्टमेंटमध्ये की सर्व खुश होते, कारण त्या सर्वांचे प्रमोशन झाले होते. त्यामुळे सांगायचं हाच मला शब्द आहे की आम्हाला तिथं फोटो घेता येत नाही ना त्या माणसाचे नावं डिस्क्लोज करतायत, परंतु आतमधल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो, ते आमची रिस्क आहे. कारण याच्यामध्ये काही वाईट नाहीये, चांगल्याच गोष्टी प्रमोशन होत आहे. आणि प्रमोशन होऊन ही ऍड चा महिना सुद्धा माहिती पडलाय की दिवाळीच्या आसपास वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाची प्रकल्पग्रस्तची आली, कारण त्यांची प्रकल्पग्रस्तची आलेली नाही, बरोबर आहे. बाकी कृषी विद्यापीठांच्या दिवाळीच्या आसपास जनरलच्या ऍड धडकू शकतात, धडकूच शकतात, ठीक आहे. त्यामुळे तुमच्या हातात राहिले किती रे, 2-3 महिने, आणि तुम्हाला संतोष लहाने आणि manish mankar सुद्धा दिसणार नाही इथून पुढे जास्त युट्यूब वरती. मग तुम्हीच आम्हाला म्हणणार सर आज काय झालं, कोणीही तुम्हाला सांगू शकणार नाही, कारण आम्हाला सुद्धा अभ्यास करायचा आहे हेही तुम्हाला सांगतो, ठीक आहे. त्यामुळे तुमचं तुम्हाला बघावं लागेल, जोपर्यंत ऍड पडत नाही तोपर्यंत आम्ही आहे तुमच्यासोबत. एकदा ऍड पडली आम्हाला सुद्धा अभ्यास करायचा आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा तुमच्या हातामध्ये किती महिने राहिले. आम्हाला काही गोष्टी माहित असतात, आम्ही सांगत असतो, परंतु 100% गोष्टी सुद्धा मग आम्ही सांगणार नाही, काही गोष्टी आमच्यासाठी सुद्धा राखून ठेवू, हाही तुम्ही विचार करा. हीच अपडेट होती सर्वात मोठी की प्रमोशनच्या ऑर्डर सर्वांच्या पडल्या, ग्रुप डी पासून तर क्लास 1 पर्यंत. म्हणजे डाटा विद्यापीठाला कलेक्ट झाला की एक्झॅक्ट जागा रिक्त किती आहे, याच्याहून जाहिरात प्रकल्पग्रस्ताची कितीची काढायची आणि जनरलची कितीची काढायची. मी बोलतोय परभणी कृषी विद्यापीठाबद्दल, बाकीची तर डायरेक्ट जनरलची ऍड करणार आहे. सर सांगा, ही एवढी मोठी न्यूज आहे, याच्यामधून मुलांना घ्यायचं काय आहे? ठीक आहे, बोला सर.
खरंच सर, म्हणजे कुठेतरी तुम्ही आशेचा किरण म्हणायला हरकत नाही या विद्यार्थ्यांसाठी.
माईक ऑन करा सर, तुमचा माईक ऑन करा.
प्रत्येकाला माईक ऑन करा सर, तुमचा माईक ऑन करा. आता येतो का सर आवाज? तर बघा, सगळ्यांसाठी हीच आनंदाची गोष्ट किंवा आनंदाची बातमी ही होती की सरांनी सांगितल्यानुसार दिवाळीच्या आसपास आपली जाहिरात म्हणजे धडकू शकते. आणि सगळ्यांनी आता गाफील न राहता सगळ्यांनी अभ्यासाकडे लक्ष द्या. विनाकारण कुठेतरी टॉन्टिंग करणे, बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. आपलं फोकस फक्त एक पद आपल्याला मिळवणे आणि जे की आपले स्वप्नपूर्ती आहे ते पूर्ण करणे. येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये सगळं काही चित्र तुम्हाला स्पष्ट होईल. तुम्हाला आम्ही याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे की जूनच्या नंतर जाहिरात येतील आणि त्याच पद्धतीची जे भाषा आम्ही केलेलं होतं ते कुठेतरी खरं होताना दिसतंय. मग आता नेमकं सरांनी सांगितल्यानुसार की बाबा 1 ते म्हणजे जून, सर माझा आवाज क्लिअर आहे ना?
तर दिवाळीच्या आसपास आपली जाहिरात 100% धडकू शकते.
आवाज क्लिअर आहे, फक्त थोडा कमी येतोय.
अच्छा, दिवाळीच्या आसपास आपली जाहिरात 100% धडकू शकते. त्याच्यामुळे प्रामाणिकपणे आपला अभ्यास आणि आपण आपल्यासोबत प्रामाणिकपणे राहा. विनाकारण कुठेही कोणत्या गोष्टीशी म्हणजे काय म्हणताल किंवा कोणत्या गोष्टीच्या भानगडीत पडू नका. दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे सध्या अनेक विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत की बाबा सर कोणती टेस्ट सिरीज लावावी किंवा कोणता क्लास लावा. त्यांना माझं सांगणं असेल, आम्ही कोणत्याच क्लासेसवाल्याची जाहिरात करत नाही किंवा कोणत्याच टेस्ट सिरीजवाल्याची किंवा कोणी टेस्ट सिरीज जर म्हणत असेल तर आम्ही त्याबद्दल कोणतीही वाच्यता करत नाही, कारण आम्हाला त्यामध्ये मुळामध्ये पडायचंच नाही. manish mankar सर असतील किंवा मी असतील, आम्हाला सुद्धा टेस्ट सिरीज रिलीज करता आल्या असत्या, पण या गोष्टीमध्ये आम्हाला कसलंही तथ्य नाही. फक्त महत्त्वाची आणि योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणे हाच आमचा शेवटपर्यंत अट्टहास असेल आणि नक्कीच राहणार आहे.
आणखी महत्वाचा मुद्दा मला एक इथं सांगायचा असा आहे की आता मुलांना असं वाटेल की बाबा कृषी विद्यापीठची जाहिरात येते, आता काही टेन्शन नाही, आपण एक 200 पैकी 140 150 मार्क घेतले, संपला विषय. मी तुम्हाला एक गोष्ट लक्षात म्हणजे माझा हा शब्द हा रेकॉर्ड करून घ्या, तुम्हाला करायचा असेल तर. काल agri mpsc प्रिलिमचा रिझल्ट लागला, 90चा कट ऑफ लागला, 3665 विद्यार्थी मेन्सला आहेत. ते मेन्सला आहेत म्हणजे ते डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करतायत, म्हणजे ते एवढे मोठाले पुस्तकं प्रत्येक विषयाचे ॲग्रीच्या डिग्रीचे पूर्ण वाचून काढणार आहेत. त्यामुळे 365 पोरं रेसमध्ये असणाऱ्या कृषी विद्यापीठच्या जाहिरातीसाठी, कारण 365 पैकी फक्त 258 सिलेक्शनला जातील mpsc मध्ये. उरलेले 3000 पोरं जे आहेत, 3300 पोरं, हे 100% कृषी विद्यापीठाच्या पोस्ट घेऊन जातील, एवढं तुम्हाला सांगतो. हा रेकॉर्ड करायचा असेल तर करा तुम्हाला, कारण तुम्ही अल्लम टल्ल इसेन्शियल ऑफ ॲग्रिकल्चर नेमराज सुद्धा वाचत बसणार आणि ह्या मुलांचा डीप मध्ये अभ्यास झालेला असेल, कारण ते लिहून बघणार, डिस्क्रिप्टिव्हचा पेपर आहे, लिहायची प्रॅक्टिस करणार आणि ते तुमच्या पुढे निघून जाणार. त्यामुळे तुम्ही विचार करा तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे. आता ही मी तुम्हाला का सांगतोय, कारण ते मुलं मेन्सचा अभ्यास करतील तोपर्यंत जाहिरातील त्यांचा मेन्सचा अभ्यास झालेला असेल, ते तुमच्या 100 नाही 200% पुढे असतील. आता तुम्ही ठरवा तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे. तुम्हाला कमेंट मारायची असेल तर कमेंट मारा, अभ्यास करायचा असेल तर अभ्यास करा, एवढंच तुम्हाला सांगणं आहे. तुम्हाला सांगतो हे 3 महिने एवढे जबरदस्त कामाचे आहेत तुमच्या. तुम्ही ठरवा की आम्हाला कृषीचा अभ्यास करायचा, नॉन टेक्निकलचा करायचा, कृषी विद्यापीठाचा करायचा, कृषी सेवकचा करायचा. डिप्लोमाच्या पोरांसाठी सुद्धा चांगले जबरदस्त पद आहेत. जर इकडे 25 पदं असतील डिग्रीवाल्यासाठी कृषी सहाय्यकसाठी कृषी विद्यापीठच्या, तिकडे 50 जागा असतील, 100 जागा असतील, 4 पट पद आहे. त्यामुळे डिप्लोमावाले याच्यापेक्षा भारी चान्स तुम्हाला भेटणार नाही. अभ्यास करायचा असेल तर करा. ठीक आहे सर, एवढीच आजची खूप महत्वाची अपडेट होती. माझ्याकडून पूर्ण अपडेट झाली आहे. तुम्हाला काही द्यायची असेल अपडेट तर द्या, देत नाही तर आपण थांबूयात.
खरंच म्हणजे एक आनंद वाटत आहे त्या गोष्टीचा की तुम्ही आमच्यापर्यंत ही महत्त्वाची माहिती दिलं. आणि सगळ्यात तुमचं बी अभिनंदन करायचं की तुम्ही जे की विद्यापीठाच्या बॉडीवर सध्या कार्यरत आहात आणि अशीच वेळोवेळी तुमच्याकडे जी माहिती असेल ती आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला भरपूर गोष्टींचा अडथळा सुद्धा निर्माण होऊ शकतो, तरीही त्या गोष्टी तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवतात, त्याबद्दल खरंच तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि तुमची निवड विद्यापीठाच्या बॉडीवर झाली त्याबद्दल सुद्धा अभिनंदन आहे. सगळ्या महाराष्ट्रातील तमाम कृषी विद्यार्थ्यांच्या वतीने मी तुमचं अभिनंदन करतो. सगळ्या विद्यार्थ्यांना माझं एकच सांगणं असेल की आता तरी तुम्ही अभ्यासाला लागा, विनाकारण या भानगडीत त्या भानगडीत पडू नका. पेपरला, दिव्य मराठी पेपरला आज एक बातमी आली, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की एप्रिल एंडिंग पर्यंत सगळ्या जाहिराती येतील, परंतु तसं काही होताना दिसत नाहीये, कारण आकृतीबंधच तयार नसेल तर जाहिराती येणार तरी कुठून, हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये सगळ्या जाहिराती येतील, विनाकारण कोणत्याही गोष्टीच्या मध्ये पडू नका, आपापला अभ्यास चालू ठेवा. कारण जे agri MPSCच्या मेन्सला मुलं आहेत, जे इंटरव्ह्यूला मुलं असतील, जे मुलांचं सिलेक्शन हुकलंय त्या मुलांसोबत आपलं कॉम्पिटिशन असेल, त्याच्यामुळे आपल्याला किती तीव्र गतीने किती परफेक्ट अभ्यास करावा लागेल हे तेवढंच कराय. त्याच्यामुळं अभ्यास करा, येत्या काळामध्ये चांगल्या संधी निर्माण होतील. फक्त आपण आपली पोस्ट मिळवायची एवढं आपलं ध्येय असावं, एवढंच सर. आपण आपली पोस्ट मिळवायची एवढं आपलं ध्येय असावं, एवढंच सर.
सर तुमचं सुद्धा खूप खूप अभिनंदन, कारण तुम्ही जो पाठपुरावा करताय तुमच्या परीनं लातूरमध्ये राहून जे आमदार साहेब असतील रमेश आप्पा कराड साहेब, त्यांना भेटून तुम्ही जो पाठपुरावा करताय हा सुद्धा आपल्यासाठी खूप मोलाचा, खूप कामाचा आहे. कारण ते तिथे मीटिंगमध्ये बोलत असतील की मला कृषी पदवीधर संघटनेचं संतोष लहाने यांचं निवेदन दुसऱ्यांदा आलंय, तुम्ही जाहिरात का काढत नाही? बरोबर आहे, कारण होतंय काय, 3 कृषी विद्यापीठांच्या प्रकल्पग्रस्ताच्या जाहिराती आल्या, परंतु आपल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाची अजून प्रकल्पग्रस्ताची सुद्धा जाहिरात नाही. या गोष्टी होत आहेत आणि यासाठी हा पाठपुरावा करणं खूप गरजेचं आहे आणि तो शेवटपर्यंत करूयात आपण. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, जे जे होत आहे ते ते आम्ही तुम्हाला सांगत राहू. कुठल्याही प्रकारची रिस्क असली तर मी घाबरणार नाही ना संतोष सर घाबरतील. फक्त जे लिगल बसते तेच आम्ही करू, इलिगल गोष्टी आम्हाला करता येणार नाही आणि ते करणार सुद्धा नाही. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगतो दादांनो, अजूनही वेळ गेली नाही. जी कुठली पोस्ट तुमच्या मनामध्ये असेल, कृषी सोडून जी कुठली, अभ्यास करत राहा, जाहिराती येत राहतील, तुम्ही सिलेक्शन घेत राहाल. बीएमसीचा रिझल्ट सुद्धा लागलाय आज, 1846 जागा होत्या, त्याच्यामध्ये मुलंच भेटले नाही समांतर आरक्षणचे. त्यामुळे अशा गोष्टी होत राहतील, तुमच्यावर डिपेंड आहे. कॉम्पिटिशन तुमची MPSCच्या मुलांसोबत आहे. तुम्ही असं पकडा स्वतःला की मी आज MPSCच्या मेन्सला आहे ना, अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे, प्रमोशन सर्वांचे झाले आहेत, त्यांना सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि ज्या जागा रिक्त राहिल्या त्या सर्व आपल्याला मिळतील अशी मी आशा व्यक्त करतो. सरकार 100% जाहिराती काढतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो अभ्यासासाठी. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री.